येईन.
नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, आम्ही आलो आहे भूमीच्या घरी. हां.
हो, मी आम्ही सकाळीच आलेलो आहे. सकाळी म्हणजे दुपारी आलेलो आहे. आणि आता आम्हाला परत निघायचंय, कारण उद्या आम्हाला परत घाई होईल आणि त्यामुळेच आलोय तर आज रात्रीच निघायचंय. बसची बुकिंग वगैरे झाली, म्हणून आता आम्ही असं हे करणार आहे, रक्षाबंधन <laughs> लवकर करून घेणार आहे, कारण नंतर ना गाडी आहे आम्हाला.
म्हणजे किती? हां, 2-3 दिवसापासून मला म्हणत होती, चला ना मला जायचंय, चला ना मला जायचंय.
मग आणलंय यांनी मला.
हां, फायनली तुला घेऊन आलो का नाही?
चला आता.
भूमी, अरे पण तुझं गोजीचं आहा, लय भारी दिसते.
इश्श. चला.
एकदम. काय म्हणते अजून?
काही नाही, आता जाऊ.
जेवण केलं तू?
हो, जेवण केलं.
दुपारी मस्तपैकी आम्ही आलो होतो, वरण भात, आळूच्या वड्या.
आळूच्या नाही, कोथमिरीच्या.
कोथिंबीरच्या वड्या एकदम भारी.
पुरी, श्रीखंड, भाजी असं सगळं.
हा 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 हा.
डाळ भात, पुरी, श्रीखंड, बटाट्याची भाजी आणि कोथिंबीरच्या वड्या.
अजून? अजून?
अजून काही नव्हतं, बस हा.
एवढंच आणलं? मग काय आणलं दादाला?
श्रावण चालू आहे ना म्हणून.
दादाला गिफ्ट काय आणलंय तू?
दादानी गिफ्ट मला नाही माहिती, आता बघू ना.
अगं पण नेहा पण आली, नेहाला पण राखी बांधली. नेहा मला राखी बांधणार आहे ना?
तुम्ही द्या तिला गिफ्ट काही.
हिची मैत्रीण आहे ना, मी तिला बहीण मानले. तुम्हाला माहिती आहे ना नेहा, नेहा पहिल्यापासूनच बरं का, जेव्हा म्हणजे आमचं जमलं होतं ना तेव्हापासूनच.
पहिल्यापासून.
मी भारी दिसते पण एक नंबर.
Thank you.
हां, तुला काय पाहिजे रक्षाबंधनमध्ये?
मला काही नको, मला दादाने आशीर्वाद दिला तरी बास आहे.
आणि माझ्याकडून काय पाहिजे?
काही नको.
काहीच नको? काहीतरी हवं.
काही नको म्हटलं ना काही.
काहीतरी घ्यायला हवं. हां.
नको, आता आपण जाऊया ना बाहेर, नंतर ना बोलूया ना, कारण भरपूर उशीर झाला.
चला.
तर अशा प्रकारे माझं लग्नानंतरचं पहिलंच रक्षाबंधन होतं आणि त्यातही रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाल लागला होता, त्यामुळे मला काही रक्षाबंधन साजरं करता आलं नाही. आणि मी माझ्या सासरचं रक्षाबंधन दुसऱ्या दिवशी उरकून लगेच धावत धावत माझ्या भावाला भेटायला आले. मला वाटलं होतं की दादा मला भेटायला येईन, पण नुकतंच त्याचं एक ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे त्याला काही येणं शक्य नव्हतं. म्हणून मी आणि हे आम्ही दोघं गेलो होतो रक्षाबंधनासाठी. तसंच रक्षाबंधनसुद्धा झालं आणि त्याला भेटणंसुद्धा झालं. हा आहे माझा दादा, जो माझ्यापेक्षा 3 वर्षांनी मोठा आहे. कसं असतं ना भावा बहिणीचं प्रेम, जेव्हा सोबत असतात तेव्हा सारखे भांडत असतात, पण जेव्हा लांब जातात तेव्हा तिळतिळ आठवणीने मन तुटत राहतं. तसंच मग लग्नाच्या आधी दादा माझ्यासोबत खूप भांडायचा, पण लग्न झाल्यानंतर त्याला माझी आठवण यायला लागली. अशीच माझी ओवाळणी चालू होती, तर एका बाजूने हे व्हिडिओ काढत होते आणि दुसऱ्या बाजूने आई. तर मी दादाला राखी बांधायला घेतली. राखी बांधताना फक्त मनात एकच इच्छा होती की दादाने माझं रक्षण करू अथवा न करू, पण देवाने त्याचं आरोग्य निरोगी ठेवावं आणि तो सदैव खुश राहावं. तो ज्या नजरेने माझ्याकडे बघतो, म्हणजेच एका बहिणीच्या नजरेने जसा मला मान देतो, तसंच त्याने इतरांच्या बहिणींनासुद्धा मान द्यावा, एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काहीच नाही. आणि मी हे त्याला नेहमी सांगत आली. माझी राखी बांधून झाल्यानंतरून पेढा भरवायचा राहिला होता, म्हणून मी त्याला तो पेढा भरवला. आणि माझ्या भावाला कोणाची नजर नको लागायला म्हणून मी त्याची एकदाच कडकडून नजर काढली. नजर काढून झाल्यावर माझी बोटं कडाकड वाजली, म्हणून आईसुद्धा हसली. तशीच दादाची काय गडबड चालली होती हे मला कळालं, ती म्हणजे ओवाळणी टाकायची. आता ओवाळणीचं ताट कधीच रिकामं जाऊन द्यायचं नसतं, म्हणून त्याने ओवाळणी टाकली. माझं म्हणणं फक्त इतकंच होतं की ओवाळणी टाकतोय, थोडं कमी टाक. मग मी परत देत असताना आई म्हटली की राहू देत. तसंच दादाने माझ्यासाठी गिफ्ट आणलं होतं, म्हणजे साडी आणि एक ड्रेस. छान असा ड्रेस आणला होता आणि छान अशी साडी आणली होती. दर रक्षाबंधनला मला काही ना काहीतरी तो द्यायचाच, पण हे लग्नानंतरचं पहिलं रक्षाबंधन होतं, त्यामुळे मला जास्त खुशी होती की त्याने माझ्यासाठी गिफ्ट आणले. ड्रेस आणि साडीची खुशी तर मला होतीच. तसंच नेहाने सुद्धा यांना ओवाळलं. यांचं आणि माझं नातं जेव्हापासून जुळलंय तेव्हापासून यांनी नेहाला बहीणच मानले आणि नेहाने सुद्धा यांना भाऊच मानलेले. नेहा आणि माझी मैत्री खूप लहानपणापासूनची आणि एकदम घट्ट आहे. जरी मी लग्न करून सासरी आले असले तरी तिला माझी आठवण कायम येत असते, म्हणून मी जेव्हा केव्हा माहेरी जाईल तेव्हा ती नक्की येते मला भेटायला. तसंच यावेळेससुद्धा ती मला भेटायला आली होती. यांना माहीत नव्हतं, पण जर यांना माहीत असतं का ती त्यांना राखी बांधणार आहे तर यांनी नक्की तिला काहीतरी चांगलं गिफ्ट आणलं असतं. त्यामुळे त्यांनी तिला फक्त ओवाळणीच टाकली, काही गिफ्ट काहीच आणलं नाही. पण तिने आठवणीने तिच्या घरून यांच्यासाठी राखी आणली होती. जरी मी सासरी आली असले तरी ती माझ्या आईची व्यवस्थित काळजी घेते, म्हणजे माझी एक बारकी बहीणच. फ्रेंडशिप डेच्या दिवशी फ्रेंडशिप बँड तर सगळेच बांधतात, पण रक्षाबंधनाच्या दिवशी राखीसुद्धा बांधायची असते. आणि तिची इच्छा होती की मी भूमीला राखी बांधावी, म्हणून तिने मला राखी बांधली. तसंच आईने कसं ओवाळायचं असतं हे तिला माहीत नव्हतं, म्हणून आईने कसं ओवाळायचं हे तिला सांगितलं आणि तसं तसं ती मला ओवाळत गेली. नेहा आणि माझं बॉन्डिंग लहानपणापासूनच खूप स्ट्रॉंग आहे, म्हणून आज आम्ही एकत्र आहोत. आणि ही आमची मैत्री बघून आई पण नेहमी खुश असते.
माझं ओवाळणी झाल्याच्या नंतर तिने मला राखी बांधायला घेतली. त्या राखीमध्ये आमच्या मैत्रीचं घट्ट असं नातं बांधलं जाणार होतं, जे कधीच सुटणार नव्हतं. राखी बांधत असताना आनंद तर होताच, पण हे कॅमेऱ्याच्या आड बोलत होते की बांध बांध, घट्ट राखी बांध, कधीच सुटली नाही पाहिजे. तसंच आई दाखवत होती की माझ्या मैत्रिणीने सुद्धा मला बांधली होती, बघ माझ्या मैत्रिणीने मला ब्रेसलेट दिलेलं आहे. नेहाने मला राखी बांधल्याच्या नंतर माझी सुद्धा इच्छा झाली की मी सुद्धा तिला राखी बांधावी, म्हणून मी सुद्धा तिला राखी बांधायला घेतली. राखी बांधताना तिच्या डोळ्यात थोडे आनंद अश्रू होते, पण का विचारल्यावर तिने काही मला उत्तर दिलं नाही. कायम सोबत असणारी मैत्रीण आज लांब आहे याचं थोडं तिला दुःख होतं, पण ती सासरी सुखात आहे याचासुद्धा तिला आनंद होता. शाळा, कॉलेज, क्लासेस सगळीकडे आम्ही सोबत होतो, म्हणून थोडी आठवण येणं साहजिकच होतं. ह्याचेच तिच्या डोळ्यातले आनंद अश्रू होते, पण हे ती सांगत नव्हती, पण मला कळालं होतं, म्हणून मी तिला काही जास्त विचारलं नाही. माझं ओवाळून झाल्यानंतर मी सुद्धा तिला घट्ट अशी राखी बांधली, जी कधीच सुटणार नव्हती. तर असंच आमचं रक्षाबंधन साजरं झालं आणि मला खूप आनंद होता, पण मी खूप घाईत होते, म्हणून ज्या दिवशी आम्ही गेलो त्याच दिवशी संध्याकाळी निघायचं होतं, म्हणून पटकन उरकून पटकन आवरून आम्ही परत घरी यायला निघालो होतो.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलेलो आहे आमच्या संगमनेरला, कारण की आम्हाला एका दिवसात परत रिटर्न व्हायचं होतं. काय गं भूमी, खरं की नाही?
हो, आता नाही आलो, तसं सकाळीच आलो.
म्हणजे सकाळीच आलो आहे.
म्हणजे काल रात्री आमचं सगळं ओवाळणी वगैरे झाली, मग आम्ही बसलो रात्री गाडीला, ते ट्रॅव्हल्स असतात ना त्याला, आणि मग सकाळी पोचलो. आणि आता इतकं थकलो होतो ना का मला व्हिडिओ काढायची सुधच नव्हती, म्हणून मी
<laughs> तुला तर सूज नाही मित्रांनो. मगाशी मित्रांनो मी आत्ता मगाशी उठलो, कारण की सकाळी आम्ही इकडं आलो 7 वाजता आणि रात्री तिथं किती वाजता बसलो, 1:30 वाजता गाडीत बसलो होतो रात्री, कारण की आम्हाला सकाळी इकडे यायचं होतं. हां काय भूमी?
हो, सकाळी यायचं.
पण भूमी तिकडे किती भीती वाटत होती का अंधारात?
हां, ॲक्च्युली ना जिथून ट्रॅव्हल्स लागतात ना तो एरिया खूप थोडासा सुमसान आहे, त्यामुळे भीती वाटत होती. आणि आम्ही तिथे पोचल्याच्या नंतर ना, भरपूर लांब आहे, बायपासला आहे, तर तिथं पोचल्याच्या नंतरून एक 10-15 मिनिटांनी गाडी आली, त्यामुळे आणखीन भीती वाटत होती.
10-15 मिनटं नाही बाई, 20 मिनटानंतर गाडी आली.
हां, काहीतरी 15-20 मिनिटं.
आणि सध्या तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो काय चालू आहे करून, त्याच्यामुळं मग भीती पण वाटते, कारण की आम्ही दोघं एकटेच होतो आणि पोलीस स्टेशन होतं तिथं, म्हणून आम्ही तिकडे जाऊन थांबलो होतो.
हां, दोघे एकटे. हो, आणि आई आणि दादा बोलत होता का येतो इथपर्यंत म्हणजे सोडायला, पण मीच म्हटलं का कशाला उगाच ना, म्हणून राहू द्या म्हटलं, आम्ही आमचं जातो. मग आम्ही ओलाने बायपासपर्यंत आलो, पण तिथे येऊन गाडीच नव्हती लागली अजून पण.
आणि तिकडे जास्त करून आहे ना, म्हणजे इतकं सुमसाम आहे ना, इतकं सुमसाम आहे ना, तिथे लवकर माणसं पण कोणी नसतात, पण आम्हाला सांगितलं होतं की तिथे एक पोलीस स्टेशन आहे, तिकडे जाऊन थांबा, एकदम व्यवस्थित असेल.
मग हा, असं पोलीस स्टेशनच्या बाजूलाच आम्ही तिथे थांबलो होतो, मग जरासं सेफ वाटत होतं. पण इतकं थकले होते ना का असं डोळे उघडे पण ठेवता येत नव्हते.
<laughs> आणि त्यातल्या त्यात शनिवार लागणार होता आणि सगळे गावाकडे येतात ना, शनिवार रविवार सुट्टी असती आणि त्यात आम्हाला गाडीचं तिकीट पण नव्हतं भेटत. आणि जेव्हा भेटलं तर भेटलं, ते पण एकदम शेवट बॅक साईडची सीट, त्यात पण एकदम टेन्शन झालं आणि झोप नाही, काहीच नाही, अजिबात काहीच नाही.
बुकिंगच होत नव्हतं.
मग इकडे आल्यानंतर डायरेक्ट सकाळी झोपलो, जे 7 वाजता झोपलो, थोडं फ्रेश होऊन डायरेक्ट. मग मगाशी किती वाजता उठलो मी? मी 3 वाजता उठलो, कारण की मग झोपच आवरत नव्हती आणि थकलो, इतका थकलो, इतका थकलो विचारूच नका. ही बाई लवकर उठली पण.
हो. थकले म्हणजे मी पण त्यांच्याबरोबरच झोपले होते आंघोळ वगैरे करून. नंतर ना मी उठले 11 वाजता, झोपले होते 8 वाजता, 8च्या दरम्यान काहीतरी झोपले असेल, कारण 7ला इकडे आलो, फ्रेश झाले, 8 वाजता झोपले, मग मी सुद्धा 11 वाजता उठले होते.
आणि मित्रांनो, सध्या पाऊस भरपूर चालू आहे, काळजी घ्या तुम्ही सर्वांनी. आणि आमच्या साईडला तर इतका पाऊस चालू आहे, इतका पाऊस चालू आहे. आम्ही अहमदनगर जिल्ह्यामध्ये पूर्ण पाऊस चालू आहे. त्यानंतर कुठं गं बाबे
अहमदनगर.
मॅसेज पडले ना? मॅसेज मॅसेज बघ बरं, तुला पडला का मॅसेज?
हा, यवतमाळ. पडलेत ना दुसऱ्या फोनमध्ये.
नाही, याच्यात पण पडले, टेक्स्ट मेसेजला बघ पडले.
हा का? पडले असतील भरपूर भरपूर. इतके दिवस काहीच पाऊस नव्हता आणि अचानक एवढा पाऊस आला.
पण आता
मी म्हटलं काहीच पाऊस नसेल, कल्याणला पाऊस. नंतर न म्हटलं का नसेल नसेल.
पडलाय का टेक्स्ट मेसेज पडलाय का?
नाही, मला नाही पडलाय.
मला पडलाय बाई, लय जोरात पाऊस चालू आहे बघ, तुम्ही दाखवतो बरं का. हा मित्रांनो, हे कपडे इथेच टाकले मम्मीने त्यांनी, कारण की पाऊसच एवढा चालू आहे आणि कपडे सुकून नाही राहिले. हे बघ, याच्यात आहे भूमी,
हा, याच्यात पडला होता, या फोनमध्ये पडला होता.
याच्यामध्ये टेक्स्ट बघ. आणि आमच्या इकडचा भंडारदरा हे मोठं धरण आहे, हे पूर्णपणे बनलेलं आहे, भरलेलं आहे.
रायगड. आत्ता सध्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, अहमदनगर आणि कोल्हापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी सतर्क राहावे. मंत्रालय नियंत्रण कक्ष, मुंबई.
एवढं खतरनाक आहे.
असा मेसेज आला होता.
तर मित्रांनो, काळजी घ्या, तुमची काळजी घ्या, पूर्ण परिवाराची पण काळजी घ्या, कारण की पावसाचं वातावरण लय अवघड झाले, खतरनाक.
आणि इकडचं धरण वगैरे पण भरलेलं आहे.
काय म्हणली?
इकडचं नदीला पण पाणी आलेलं आहे.
आणि आमच्या इकडे ज्या नदीला कधी पाणी येत नाही, काय येत नाही, त्या नदीला सुद्धा पूर आहे. खरं नाही भूमी?
येतं, त्याला पण पूर आले, त्यामुळे जास्त भीती वाटते. पण काही नाही, तसंही संगमनेरमध्ये पाऊस नव्हता, आता पडतोय.
आता पडतोय तर लय पडतोय आहे.
अख्खा पावसाळा पाऊस नाही आणि आता एंडिंगला पाऊस आहे.
हां, चला मित्रांनो, तुम्ही पण काळजी घ्या, सर्वांनी काळजी घ्या. हा व्हिडिओ आम्ही इथे स्टॉप करून टाकतो. तर चला, बाय बाय, बाय कर.
बाय.